उदात्तीकरण या आणखी एका पुस्तकावरून आता नवीन वाद उभा राहिलाय. शिवरायांच्या विषयीच्या वादग्रस्त भूमिका यात मांडण्यात आली असं कळतं. या पुस्तकावर आक्षेप घेण्यात येतोय, पण या पुस्तकाची पहिली आवृत्ती 2011 मध्येच आलेली आहे, पण अचानक पुन्हा आता याबद्दल नव्यानं वाद उभा राहिलाय. काही आक्षेपार्ह नाव असलेली प्रकरणं या पुस्तकात आहेत. विनोद अनाव्रत यांनी हे पुस्तक लिहिले असं कळतंय आणि सुगावा प्रकाशननं हे पुस्तक प्रकाशित केल्याची माहिती कळतेय. वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. वैभव, काय आहे हे सगळं प्रकरण?
रेणुका, 2011 मध्ये सुगावा प्रकाशननं विनोद अनव्रत यांचं हे पुस्तक जे ते प्रकाशित केलेलं होतं आणि महत्व नावापासून जी पुस्तकामध्ये असलेली अनेक प्रकरणं जी आहेत ही सगळी या वादाचं मूळ ठरत आहेत असं म्हणायला हरकत नाही. सकाळपासून या सगळ्या बाबतच्या या एकूण पुस्तकामधल्या ज्या शीर्षकाखाली जी प्रकरणं देण्यात आलेली आहे ती शिवाजीच्या महानतेचा बागुलबुवा असेल किंवा ब्राह्मणांच्या बाटलीमध्ये शिवाजी नामक दारू ही जी काही प्रकरणांची नावं आहे या प्रकरणांना प्रचंड आक्षेप जो आहे तो मराठा सेवा संघ असेल किंवा मराठा क्रांती मोर्चाकडून घेण्यात आलेला आहे. आज दुपारी पत्रकार परिषद घेऊन या पुस्तकाबाबत ते पुन्हा नव्यानं भूमिका जी आहे ती मांडतील अशी माहिती जी आहे ती आपल्याला कळते. महत्त्वाचं म्हणजे 2011 मध्ये हे पुस्तक जे आहे ते प्रकाशित झालेलं होतं. गेले 2 दिवस शिवाजी महाराज आणि त्यांच्या भोवतीचे वाद थांबायचं नाव घेत नाहीयेत. आता आणखी एक नवा वाद जो आहे तो समोर आलेला पाहायला मिळतोय. गेले 2-3 दिवस आधी मोदी आणि शिवाजी महाराजांच्या तुलनेचं पुस्तक, त्यानंतर पुन्हा जाणता राजा या पदवीवरूनचा वाद आणि आता पुन्हा नव्यानं शिवाजी महाराजांबद्दलची पुस्तकामध्ये मांडण्यात आलेली ही भूमिका जी आहे, आक्षेपार्ह जी भूमिका आहे, त्याच्यावरून आता नव्यानं वाद होताना समोर पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये काहीतरी ठोस भूमिका जी आहे ती राज्य सरकारनं घेणं गरजेचं आहे का, असाही प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास याबाबतची जाहीर पत्रकार परिषद जी आहे ती होईल. मात्र नेमकं या पुस्तकाच्या लेखकांचं म्हणणं आहे किंवा कुठल्या भूमिकेतून हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे याचाही उहापोह होणं तितकंच गरजेचं आहे, कारण शीर्षकं जी आहेत या प्रकरणातली ती अत्यंत आक्षेपार्ह अशा स्वरूपाची आहेत. त्यामुळे नेमकं लेखकाला काय म्हणायचंय हेही समोर येणं तितकंच गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावना दुखावल्याचा मोठा आरोप जो आहे तो या मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल किंवा मराठा क्रांती मोर्चाकडून करण्यात येतो. याबाबत अत्यंत कठोर भूमिका घेऊ आणि जर काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याला आम्ही जबाबदार राहणार, अशा स्वरूपाची ही भूमिका जी आहे ती त्यांच्याकडून मांडली जाते. त्याच्यामुळे नेमकं या पुस्तकाच्या बाबतीत.
निश्चितच वैभव, बघूया त्यातले आणखीन काही अपडेट्स. आता वेळेअभावी आम्ही तुमच्याकडून माहिती अधिक घेऊ शकत नाही, पण या पुस्तकावरून आणखीन एक वाद आता सुरू झाला. 1:30 वाजता या संदर्भात एक